आम्हाला एकटं जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नव्हता, हे मी ते बोललो.
धाराशिव जिल्हा परिषद आदर्श जिल्हा परिषद होणार. काय नेमका फॉर्म्युला असणार आहे आदर्श जिल्हा परिषद?
कुठले उपक्रम?
फॉर्म्युला जे आपले उपक्रम आहेत, जे काही व्हिजन आहे, ते जिल्हा परिषद त्यावेळेस बहुमतानं माझ्या केली आहे. त्यावेळेस पहिल्या मिटिंगमध्येच तो माझा आदर्श जाहीरनामा जो असेल तो तुम्हाला दिला.
आता जिल्हा परिषद ज्या निवडणुका आहेत त्याच्यात काही चर्चा होईल किंवा काय भूमिका काय असणार?
नाही नाही नाही, चर्चा केली. आता माझे जे पदाधिकारी आहेत ह्या ठिकाणचे, माझे जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, सगळ्यांची व्यथा ह्या ठिकाणी आम्हाला भाजपनं फसवलं,
कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जेवणाच्या व्यवस्थेकडे आपण सर्वांनी जावं.
ती व्यथा आहे, ती व्यथा मी फक्त जाहीरपणे मांडली. आणि ह्या ठिकाणी आम्ही युती करणार नाही किंवा काय हा प्रश्न माझ्या अखत्यारीत आहे. माझे पक्षनेते, माझे पक्षप्रमुख ठरवतील युती करायची किंवा नाही, आणि जसा त्यांचा आदेश आहे त्याप्रमाणे ह्या ठिकाणची कारवाई केली.
चर्चेची दारं खुली असणार आहेत भारतीय जनता पार्टी.
आणि सगळ्यांबरोबरच चर्चेची दारं नुसती भारतीय जनता बरोबरच आमची युती होईल हे मी फक्त एवढंच सांगू शकत नाही. कारण तुम्ही भूमपरांडाला बघितलं की शिवसेना शिंदे गट विरोधात सर्वजण, जसं आता ह्या ठिकाणी माझी दारं सगळ्यासाठी आहेत, उद्या माझ्याबरोबर जर सर्व पक्ष जर येत असतील तर त्यांच्यासाठी मी चर्चेस तयार.
तुळजाभवानी मंदिराच्या गाभाऱ्याचा विषय तुम्ही नेमकं काय?
माझं म्हणणं काय होतं तुम्ही जाऊन बघा त्या ठिकाणी. माझं एकच म्हणणं होतं की गाभारा हे शक्तिपीठ आहे, सर्वांचं आदराचं स्थान आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचं विटंबना होता कामा नये, ही माफक भूमिका होती. गाभारा सोडून जे काय डेव्हलपमेंट करायचे आहे ते उर्वरित मंदिरामध्ये करावी ही माझी माफक अपेक्षा होती. त्या पद्धतीचं झालं नाही आणि माझ्या सर्वसामान्य भक्ताची कुचंबना झाली. ते उघडपणे बोलत नाहीत, पण मी ते तुम्हाला आज व्यक्त झालो एवढं.
साहेब, धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ड्रग्सचे प्रमाण वाढलेले आहे, काही मध्यंतरी केसेस झाल्या, त्याबाबत आपली काय भूमिका?
आता जनतेनं ड्रग पेडलरला नगराध्यक्ष केलं तुळजापूरचं, त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढं धारा आपल्या तुळजापूर याच्यामध्ये मातेचा प्रसाद देण्याच्या ऐवजी येणाऱ्या भक्ताला ते ड्रगची एक पुडी दिली जाईल.
आणि सर, धाराशिव लाईव्हचे जे निर्भीडपणे पत्रकारिता करायचे तर त्यांनाच अटक करण्यात आली.
मी आता भाष्य केलं त्याच्यावरती. अशा पद्धतीचा अन्याय करणं, कारण पत्रकारिता हा एक स्तंभ आहे आपल्या स्वराज्याचा, त्याच्यावरती आघात करणं, ह्याच्यावरून सर्व पत्रकारांनी समजून घ्यायला पाहिजे की राजकारण कुठल्या खालच्या स्तरावरती गेलेलं आहे.
तर एक वेगळं राजकीय समीकरण बघायला मिळेल.